हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? भाऊ बहिणींनो, पहाटेपासून नुसतं काम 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 करावं लागतंय. काय सांगावं तुम्हाला, जास्तच काम वाढायला लागले, पण कमी नाही. पण आता कोणाला सांगायचं, आपली कामं तर आपल्याला करावं लागतात भाऊ बहिणींनो. तर तुम्हाला सांगते, आपलं मायरूचं पप्पा काय सकाळचं उठून पहाटच उठवत्यात, कामाला जायचं असतंय त्यांना. कसं आहे भाऊ बहिणीनो, घरी बसून आपल्या डोक्यात काय बी विचार येतात, त्यामुळं आपलं ते कामात गेलेलं, कामात टायमिंग गेलेलं किती बी चांगलं. कारण कसं आहे माहिती आहे का, चार पैसे पण येतात प्रपंचासाठी आणि आणि आपल्याला डोक्यात बी राग, कुठला राग रुसवा तर होत नाही, राहत नाही. तर आज मायरूच्या पप्पांनी मोबाईल माझ्यापाशी ठेवला. मला म्हणलं व्हिडिओ काढ, आपली भाऊ बहीण वाट बघत असतात, व्हिडिओ काढा काढा म्हणून कमेंट बी करतात. कारण की त्यांना पण वाटतं की आपलं बी व्हिडिओ बघायला त्यांना आवडतात, म्हणून ती म्हणतात की व्हिडिओ काढा. तर भाऊ बहिणींनो, मोबाईल घेतला बरं का ठेवून आज मायरूच्या पप्पांनी ठेवला. आपलं काय श्री स्वामी समर्थ, अगरबत्ती बुजली. श्री स्वामी जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर भाऊ बहिणीनं, आपली सुरुवात स्वामी समर्थापासून सकाळपासून चालू असते जप. तर हो का, सगळं सकाळ सकाळ मायरूच्या पप्पाला डब्बाही दिला, मायरूच्या पप्पाला डब्बा दिला. तसं आपण उपाशी लावतच नाही. कसं आहे, चार माणसात भावा बहिणीनं कामाला जायचं म्हणल्यावर घरनं नाही डबा दिल्यावर ती कसं वाटतंय वेगळंच. परत चार लोक काय म्हणणार की बाबा तुमच्या घरात बायको असून तुम्हाला डबा देत नाही, अमकं नाही, उपाशी येताय तुम्ही बिगर डब्याचं. मग एक एक वेळेस मजबुरीनं आपण नाही पण देत भावा बहिणीनं काय असल्या नसल्यावर. पण तुम्हाला सांगते, तसं तर आपण मायरूच्या पप्पाला उपाशी घरी बी ठेवत नाही आणि कामाला कुठं लावलं तर तिकडं बी आपण काय ना काय, काय ना काय, काय ना काय आपलं डोकं चालवून भावा बहिणीनं, एवढीची जरी डाळ असली तर, एवढे शेंगदाणा असले तर आपण त्या डाळीतच शेंगदाणा असं मिक्स करून एवढी अशी भाजी करून आपण त्यांना देतो. कारण गडी माणूस आहे, एकामेकाच्या नादाने भावा बहिणीनं खातो माणूस. आणि रानात कसं काम केल्यानंतर भूक लागते, भूक लागल्या मग आपण एक अर्धी अर्धी भाकर जास्तच खातो माणूस. आता आपण नाही का, मी सुद्धा कामाला जायची भावा बहिणीनं डबा घेऊन, त्यावेळेस आता बायांच्या नादानी काम करायची, कामाने भूक लागायची. आता मला पण माहिती आहे कामात भूक लागते, खायला लागतं आणि खाल्लं तरच हातपाय चालतात भावा बहिणीनं, नाहीतर काय आहे, कमजोरपणा जाणवतो, काम होत नाही. मग दिलं बरं का आपल्या बाहेरच्या पप्पाला सकाळ सकाळ. तसं ते जसं कामाला जाते तसं माझं रोजचं उठून रोज उठून डबा देऊन देणं काम चालूच असतं. त्यात तुम्हाला सांगते, आपली मायरू मायरू शाळेला काल गेली नव्हती. आकोच्या लाडाने, आकोचा लाड लय, आकू लय लाड करते मायरूचा, आपल्या लय लाडाचे आपल्या योगिताताईच्या. तर तुम्हाला सांगते, काल काल काय आपली मायरू शाळेला गेली नव्हती, म्हणलं चला जाऊ दे, लाड लाड राहिले घरी आकोच्या नादाने, मग राहू द्या म्हणलं, एका दिवशी काय होते. तसं आपलं मायरूचं खाडे भरपूरच दिवस झालेला आहे बरं का शाळेला, आपल्या इकडं तिकडं पळण्यामुळं मायरू आपली शाळेला म्हणजे व्यवस्थित बरोबर जात नाही. आता तिला काल पाठवत होती मी शाळेला, तर ती म्हणली मम्मी मला आको आहे, मला आकोपाशी थांबायचं आहे. म्हणली मला नाही जायचं. म्हणलं अगं आको इथंच आहे 2-4 दिवस, जा शाळेला. तर आज आहे शुक्रवार, उद्या आहे शनिवार भावा बहिणीनं. उद्या तर मायरू काय लवकर उठत नाही, उद्या बी खाडच शनिवारचं सकाळची शाळा. काय सकाळच्या शाळेला लेकरं काय नसते ती बरं का शाळेत जास्त, पण मायरू आपली शनिवारच्या शाळेला जात नाही. आणि आज आहे शुक्रवार, आज पाठवली तिला शाळेला. काल घरी, त्या कालच्या काल म्हणजे एक दिवस जाते एक दिवस घरी, एक दिवस जाते एक दिवस घरी, अशीच आहे. आता साला शनिवार रविवार सुट्टीच, मग कशाची मायरू जाते शाळेला. मग तिला आज डबा दप्तर उरकलं, तिचं उरकलं, आंघोळ पांघोळ घातली तो का तिला. आता योगिता ताईला म्हणलं योगिताई तुम्ही तिला गाडीवर घालवून या. तर योगिता ताई तिची मावळण घालवायला गेली. ती म्हणली आको तूच चल मला घालवायला. आणि ती म्हणते की आको तू मला मला सोडून जाऊ नका, मी शाळेतनं माघारी येऊस तर. म्हणलं नाही येत, नाही म्हणलं आको दे सोडून. तर चला भावा बहिणीनं, मायरूच्या पप्पाला सकाळी डबा दिला करून, पण आपल्याला खायला काय नव्हतं म्हणून नका मी ते टाकली इथं डाळ शिजायला. ह्याची आता आमटी करायची आपल्याला, आमटी तिखट आमटी आणि भात करायचा भावा बहिणीनं योगिता जायला आम्हाला होतं. भावा बहिणी तुम्हाला तर रात्री व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पीठ नाही म्हणून, तर तुम्हाला सांगते पीठ नव्हतं आपल्याकडं. डाळ शिजूस तर बसली आता ते आमटी डाळ शिजायला टाकली. म्हणलं आपल्याला वर काय आमटी करावी डाळीची म्हणलं, आणि मग पांढरा मस्त असा भात करावा मागं आपल्याला. काय आपण तुम्हाला सांगते रानात रानात डबा ही दिला म्हणजे आपल्याला काय आपलं काय पण खाऊन मागं भावा बहिणीने दिवस काढते, कारण घरात उपाशी काही मरू शकत नाही माणूस, काय पण चटणी भाकर बी खाऊ शकतं. होय पीठ नव्हतं भावा बहिणीनं आपल्याकडं. रात्री आपल्या त्या आत्याने दिलेलं होतं, मग त्या डब्यात मी एवढं एवढं एका भाकरीचं काढून ठेवलं होतं. म्हणलं उद्याच्याला मायरूत बाबा कामाला जायचं म्हणल्यावर त्यांच्यासाठी एका भाकरीचं पीठ काढून ठेवलं होतं. मग ते तसंच त्यांना 1.5 भाकर झाली तेवढ्या डब्यात पीठ काढून ठेवलेलं तिची, तशी दिली मायरूच्या पप्पाला. म्हणलं रानात रानात गड्या माणसात भावा बहिणीनं मायरूच्या पप्पाला उपाशी नाही लावं वाटत मला. आणि ज्या दिवशी काय घरात नसेल त्या दिवशी मग मी त्यांना घरीच राहावं म्हणत असते, कामाला जायचं नाही, कारण की घरातच काय नाही तर कुठं कामाला लावता त्यांना. हां उपाशी मग लावं वाटतं का सांगा बरं, या आबरू घालून घ्यायला. मग तुम्हाला सांगते बायको घरात म्हणल्यानंतर नवरा उपाशी जाणं हे चुकीचं आहे.
मायरूला घालावली शाळेत, सकाळी गेलं मायरूच पप्पा कामाला. राहिला विषय आता माझा, तुम्हाला सांगते मी तर सकाळ सकाळ माझी मी आंघोळ पांघोळ करून, भांडी गुंडी, स्वयंपाक पाणी करून, त्यांना कामाला लावून आता म्हणलं आपल्याला काय तर म्हणजे आता आपण दिवसभर तरी मागं उपाशी राहू शकत नाही भावा बहिणींनो. आपण भाग काय पण भाकर तुकडा काय बी खाऊ शकतो, शिळ्या भाकरीसुद्धा खाऊ शकतो नसल्या असल्यावर. मग तुम्हाला सांगते मी टाकली डाळ शिजायला, म्हणलं आमटी आणि भात करावं. योगिताताई म्हणले मला काय आहे का नाही जेवाय, म्हणलं अहो योगिताताई सकाळी होतं त्यांना भाजीचं थोडं म्हणलं त्यांना एक दीड भाकर करून दिली म्हणलं, एक डामटा आणि एक भाकर आणि थोडी मिरची होती ती तळून दिली त्यांना. तर म्हणलं आपल्याला करू की काय तर बेत म्हणलं मस्तपैकी असावं. मग योगिताताई म्हणल्या वरण करू नको, तिखट आमटी आणि ही कर भात पांढरा. म्हणलं चालतंय. आपल्याला बी आत असलं मिठाचं आणि पाणी चलत नाही भावा बहिणीने, मला पण पोट भरल्यासारखं वाटत नाही, तिखट लागतं काय तर झणझणीत. मग आता तुम्हाला सांगते ती आता डाळ शिजली आहे, आता त्यात आमटी करायची आपल्याला. आमटी आणि पांढरा भात केला, त्यात तांदूळ बी नाही तर आता घ्यावं लागतं आत्याकडनं. त्यात काय झालं माहिती आहे का, आमचं कुपान त्यांनी भरलं. मग आता त्यांच्याकडनं भावा बहिणीनं आपल्याला घ्यायचं गहू, काय गहूच म्हणते, गहू त्यांनी आणलं दळून, पण तांदूळ असतील तर घ्यायचं भावा बहिणीनं थोडंसं तांदूळ आणि करायचं. त्यांचं योग्य जायचं म्हणणं होतं वाटाण्याचा भात नाही तर काय तर करायचं, पण म्हणलं त्याला कांदाच नाही. आधी पण आधी का नाही म्हणलं सांगितलं डाळ शिजाय टाकायच्या आधी. मग म्हणले बरं राहू दे, म्हणले डाळीची आमटी कर आणि पांढरा भात मस्तपैकी. तर आपला बेत आजचा तोच आहे भावा बहिणीनं, भात आणि आमटी. कसं काय वाटतंय बेत तेवढा कमेंटमध्ये सांगा, कोणाकोणाला आवडतं, आम्हाला पण आवडतं, मलाही पण आवडतो. घरदार आवरून बसली बघा, सगळं काम ओकेमध्ये करून, चहा प्यायली का ते तशीच भांडी करावं लागतं भावा बहिणीनं. उठलं की झाडलोट केली, आंघोळ केली, स्वयंपाक केला, मायराच्या पप्पाला चहा डब्बा भरून दिला, त्यांच्या पाण्याच्या बाटल्या भरल्या, त्यांची पिशवी झटाकली कामाची, त्याच्यात तुम्हाला सांगते त्यांची कपडेही झटकून कामाची नीटनेटकी गुंडळून त्यात व्यवस्थित ठेवली, लावलं कामाला. कसं आहे माझ्या भावा बहिणीनं, मायरूच पप्पा घरी असलं म्हणजे डोक्याला टेन्शन, ताप, ह्याचं काय त्याचं काय कोणाचं काय. म्हणून आपलं म्हणते तर कामात आपलं पैसं पण येते तर आणि मन बी आपलं रमून जातं कामात. कसं आहे चार माणसात भावा बहिणीनं कोणाचं काय कोणाचं काय काय भेटतं आणि हसून खेळून दिवस जातो, म्हणजे दिवस गेलेला सुद्धा कामात कळत नाही, थकवा सुद्धा जाणवत नाही. आणि आज शेवटचा भावा बहिणीनं म्हणत होतं की आज होईल सगळं काम पूर्ण. मग आज किती वाजता येतात काय माहिती कामावरनं. मग तुम्हाला सांगते कामावरनं आलं आपली राहिली ती गाडी नीट करायची. आता ती गाडी नीट त्यांना म्हणलंय दुपारपर्यंत या माघारी. म्हणजे तर लांब लांबी खाली कामाला जातात भावा बहिणीनं ते. मग आता त्यांना म्हणलं दुपारपर्यंत या कामावरनं, म्हणजे आपली म्हणजे ती बँकेची बी कामं राहिलेली आहे, ती लाडक्या बहिणीचे पैसे आलेले नाही तर भावा बहिणीनं ते आता आधार कार्ड लिंकिंग होतं, पण कसं अचानक ते झालंय बंद काय माहिती तुम्हाला सांगते. आता ते परत लिंक करायला लावलं आहे आम्हाला, मॅसेजच पडेना पैशाचा. आता लिंक ती केल्यावर बघू कवा येतात कवा नाही. आपल्या भावाने पैसे पाठवलेलं. आणि आता ती लिंक आधार कार्ड केल्यानंतर ती किती दिवसांनी लिंक होत आहे काय माहिती जॉईंट, नाहीतर पोस्टाचंच खातं काढा म्हणते ते, त्याच्यावर लगेचच येतात पैसा असं म्हणते ते. तर बघू आता कसं कसं नियोजन होतं आहे तेवढ्या त्याच्यावर आहे आपल्या भावा बहिणींना. आता लिंक केल्यावर काय लगी लगी काय लिंक होणार नाही, काय त्याची टायमिंग मुदत असेल त्या टायमिंगला होणार. तर बसायची वाट बघत. त्या गाडीचं काम राहिले भावा बहिणीनो. त्या गाडीवरनं त्या दिवशी मायरूचा पप्पाचा पाय घसरला. असं वाटलं की भावा बहिणीनो पुन्हा तसं होऊ नाही, पडावं नाही गाडीवरनं. कसं आहे माहिती आहे का, ती गाडीचं एका साईडचा ज्या इकडला म्हणजे पाय ठेवायचं जास्त आहे ना तीच घसरली, ती तुटलेलं आहे सगळं. उगाच असा वाकडा असा वाकडा पाय ठेवून बसते ते तसंच. बघू नाही वाटत आता काय करायचं, कोणाला सांगायचं, ते आपले आपण करायलाच पाहिजे आपलं काम. बघू आज आपल्या त्या गाडीचं काम होईल असं मला वाटतंय. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये भावा बहिणींनो. आपल्याला बी आता भरपूर काम आहे. कसा वाटतो व्हिडिओ तेवढा सांगत जावा भावा बहिणींनो. आपला साधा भोळा व्हिडिओ असतोय, काय नसतंय दाखवण्यासारखं, नुसतं बोलून व्हिडिओ काढत असतो. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी. आणि तुम्ही काय बेत बनवताय तेवढा बी कमेंटमध्ये सांगा माझ्या बहिणींनी, लाडक्या बहिणींनी. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी आणि असाच सपोर्ट करत राहावा, तुमचाच आशीर्वाद.